तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे होळीच्या निमित्तानं जो एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, या कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे सहभागी होणार आहेत आणि पंकजा मुंडे परळीमधल्या गोपीनाथ गडावर पोहोचलेले आहेत आणि धनंजय मुंडे त्यांच्या सोबत आहेत. हे दृश्य आपण पाहताय. प्रीतम मुंडे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. बीडमधून पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता त्यांच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि अजित पवार गटामध्ये असलेले नेते कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा आता त्यांची बहीण पंकजा मुंडे यांच्या सोबत आहेत. या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. बहीण भाऊ एकत्रितपणे या प्रचाराला सुरुवात करतायत, हेच चित्र सध्या कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहे. गोपीनाथ गडावर जात पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांना अभिवादन केलेलं आहे आणि थेट दृश्य आपण पाहताय. महेंद्र मुधोळकर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती जाणून घेणार आहोत. महेंद्र, आपण पाहतोय की बहीण भाऊ कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत, गोपीनाथ गडावर दोघंही एकत्र आणि एकमेकांचा हात पकडून आता ते या ठिकाणाहून निघतायत.
नक्कीच वृषाली, हा योगायोग म्हणावा लागेल आणि इतिहास देखील झाला असं म्हणावं लागेल, कारण दोघे भावंड जे होते ते कट्टर राजकीय वैरी म्हणून या महाराष्ट्राला परिचित होते. मात्र सध्या महायुतीमध्ये धनंजय मुंडे म्हणजेच अजित पवार गटाचा समावेश झाल्यानंतर पहिल्यांदाच आता पंकजा मुंडे आणि बंधू धनंजय मुंडे हे एकत्रित आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. बीडमध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच ते परळी येथे आले होते आणि एक अनोखं स्वागत जे आहे, एक जल्लोष जो आहे तो बंधू धनंजय मुंडे यांच्या मार्फत इथं करण्यात आलेला आहे. जवळपास एकावन्न जेसीबी आहेत, हजारो किलो फुलांची उधळण आहे आणि विविध बेरंगी जे पथक आहेत, ढोल ताशा आहेत, या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या इथं ते लावलेले आहे. आज सध्या जर बघितलं तर गोपीनाथ गडावर दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांची समाधी आहे आणि या समाधीवर पहिल्यांदाच म्हणजे दहा वर्षात पहिल्यांदाच दोन्ही भावंड जे आहेत सोबत येऊन नतमस्तक झालेले आहेत. समाधीला त्यांनी अभिवादन केलेलं आहे. त्यांच्यासोबत प्रीतम मुंडे देखील आहे. पहिल्यांदाच जो कुटुंब आहे ते एकत्रित आपल्याला महाराष्ट्राला पाहायला मिळतंय. थोड्याच वेळामध्ये आता या ठिकाणाहून त्यांची एक भव्य अशी रॅली निघणारी आहे आणि रॅलीतून पुढे आता त्यांचं भाषण होण्याची शक्यता आहे आणि पहिल्यांदाच धनंजय मुंडे असतील आणि पंकजा मुंडे असतील हे काय भाष्य करतील हे पाहणं आता गरजेचं आहे.
ठीक, हो हो नक्कीच महेंद्र, तुम्ही असंच आपल्या सोबत राहा. तर ही दृश्य जी आहेत ती अत्यंत बोलकी आहेत. गोपीनाथ गडावरून ही थेट दृश्य जी आहेत ती आपण पाहताय. जवळपास दहा वर्षांनंतर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते एकत्रितरित्या गोपीनाथ गडावर आलेले आहेत आणि गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. बीडमधून पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर एक वेगळाच उत्साह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळतोय. नगरमध्ये ज्या वेळेला पंकजा मुंडे गेलेल्या होत्या त्यावेळेला सुद्धा त्यांचं जंगी स्वागत झालेलं होतं आणि.
आता बीडमध्ये ते आहेत. गोपीनाथ गडावर त्यांनी दर्शन घेतलेलं आहे मुंडेंच्या समाधीचं आणि यावेळेला त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ धनंजय मुंडे हे सुद्धा समाधीचं दर्शन घेत असताना दर्शन घेतल्यानंतर धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांच्या पाठीवर हात ठेवला. दोघांनी सुद्धा नतमस्तक होत समाधीचं दर्शन घेतलं आणि ही दृश्य खूप बोलकी आहेत. आता बहीण भाऊ एकत्रितरित्या प्रचाराला सुरुवात करतायत. पंकजा मुंडे बीडमध्ये भाजपच्या लोकसभेच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी आता धनंजय मुंडे सुद्धा सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय.
चला चला चला.
ताई, आपल्याला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदा आपण गोपीनाथ गडावरती आला आहेत. परळी विधानसभा मतदारसंघ इथून सुरू होतो. विशेष म्हणजे स्वागतासाठी स्वतः आपले भाऊ पालकमंत्री धनंजय मुंडे.
आज खरं तर अ, <clears throat> मी गोपीनाथ गडावर दर्शनाला उमेदवारी मिळाल्यानंतर पहिल्यांदा आले. बीडपर्यंत भरपूर लोकांनी अडवून खूप स्वागत केल्यामुळे बीडच्या नंतरचा रस्ता मी गुपित ठेवला आणि माझे भाऊ आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना सांगितलं होतं की मी तुमच्या घरी येणार आहे आमच्या काकूंचे आशीर्वाद घेण्यासाठी.
परळीला व्हावं, कारण इथला लोकप्रतिनिधी आहे तिचा भाऊ, त्यामुळं तिने घरी यायच्या अगोदर मी तिची भेट घ्यावी, तिचं स्वागत करावं आणि नंतर घरी बोलवावं, हे माझ्यासाठी जास्त भावनिक होतं.
म्हणजे वातावरण बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला की पुढचा उमेदवार
<clears throat> एक एक लक्षात घ्या, वातावरणाचं आत्ता विचारू नका. आपली मतदान तेरा मेला आहे, त्यामुळं फार घाई आत्ताच करू नका, जरा थांबा. आपल्याला लक्षात येईल की वातावरण किती चांगलं, अभूतपूर्व आणि एकतर्फी आहे ते.
महायुतीतलेच काही जण आता विरोधी.
पक्षात जाऊन उमेदवारी मागतायत, कसं पाहताय त्याकडे?
एक लक्षात घ्या, महायुतीतले कोण गेलं आणि ते कशामुळे गेले ह्याची कारणं शोधली पाहिजे. ज्यांची अति महत्वाकांक्षा आणि मागच्या वेळेस आघाडी म्हणून आम्हीच ज्यांचं काम केलं त्यांची काय ऐपत आहे आणि त्यांना त्यांच्या मुलीला सुद्धा केज नगरपंचायतीमध्ये निवडून आलं नाही, त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये पण निवडून आणता आलं नाही. आता नेमकं कोण उमेदवार येतं, उमेदवार आल्यावर त्याच्यानंतर बोलणं आवश्यक आहे. पण विषय असा आहे की जे जाणार होते त्यांनी अगोदरच तयारी केली होती जायची आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न केला थांबवायला, पण ते थांबले नाहीत. ठीक आहे, ज्याचा त्याचा नशिबाचा भाग आहे, पण आमचा प्रारब्ध होता तो आज संपलाय. आम्ही सर्व कुटुंब इथं एकत्र आहोत. आता कुणाचा प्रारब्ध चालू करायचा ते आम्ही तिघं ठरवू.
चल, एक एक अनोख्या पद्धतीचा सोहळा, एक अनोख्या पद्धतीचा सोहळा जो आहे भावानेच करावा बहिणी, अनोख्या पद्धतीचा सोहळा भावानेच बहिणीसाठी करावा.
नाही नाही, हे पाहिजे. शेवटी बहिणीच्या माग मोठा भाऊ म्हणून ताकदीने. अरे नाही रे तो,
त्याच्या सरकारमध्ये ना, त्याच्या गटात आहे ना.
अरे ताई आज आज ताईच आहे, माझा नाही ताईच.
एक वेगळा सोहळा फक्त हे भावानच करू जाणो महाराष्ट्रातल्या,
एक लक्षात घ्या, शेवटी मला असं नाही, ताईंच्या राजकारणाच्या सुरुवातीला दोन हजार नऊ ला सुद्धा मी ताईंचा प्रचार केलाय. पुन्हा या ठिकाणी या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मला ताईचा प्रचार करायला येतोय, हे कुठंतरी मुंडे साहेबांचे आशीर्वाद आहे. त्यावेळेस मुंडे साहेब हयात होते, आज नसताना, माझे वडील नसताना ही जबाबदारी मोठा भाऊ म्हणून मी घेणं आणि सांभाळणं आणि देशाला गर्व वाटावा असा विजय या बीड जिल्ह्यामध्ये, देशाला गर्व वाटावा असा विजय या बीड जिल्ह्यातून देण्याची जबाबदारी भाऊ म्हणून मी या ठिकाणी मी
महाराष्ट्रातल्या भावांना, देशातला देशातल्या भावाला एक आदर्श होत
एक लक्षात घ्या, तुम्हाला वेगळी न्यूज काढायची ह्याच्यातनं,
नक्की. ताई, ताई कसं पाहत?
तुम्हाला वेगळी न्यूज काढायची.
नाही नाही, वेगळी न्यूज नाहीये ताई, भावाला अनोखा सोहळा.
अरे ढकलू नका महिला लय.
येताल बाहेर.
रायगड लोकसभेच्या जागेवरून शिंदे गट आणि अजित पवार गटात तणाव. युती धर्म पाळला नाही तर कडेलोट होईल.